रामकृष्ण हरिमावली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला धमाल आहे मला आवडेलच तुम्ही या भारुडामध्ये रंगून जाल असेच व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल मावली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली मला सुन नाही चांगली भेटली मला सुन नाही भेटली माझ्या मनाची हौस नाही मला सुन नाही चांगली भेटली हो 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 दिसायला आहे फक्त दिसायला आहे बायती फक्त गोरीपाना तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण कशी मा्या लेखाच्या नसी पडली मले सुनाई चांगली भेटली कशी माह्या लेकाच्या सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले नाही चांगली भेटली हो हो तिले सांगायला गेली बाई मी थोड तिले सांगायला गेली बाई मी थोड तिनं केली तिनं केली साऱ्या गडली बुज उठली मले सुन नाही चांगली भेटली साऱ्या गल्ली सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फुटली मले सुनाई चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही मला सुनाई चांगली भेटली हो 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 वर्षा काठी लाडाची पोरगी येते बाई तिची वर्षा काठी मागील लाडाची पोरगी येते तिची बाई नंद तिला नाही होत बाई कधी आनंद கத ஆன தி ந மாய கி வீன மாயா கி வ मने सुन नाही चांगली भेटली तिन माया कधी नाही व लावली मने सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाउस नाही फुटली मने सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाउस नाही फुटली मने सुन नाही चांगली भेटली हो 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 अवा हो। शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ते लाडाची राणी आव बाई शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ती लाडाची राणी तिला घरात पाहुणा चाले ना कोणी तिला घरात पाहुना चाले ना कोणी माहे नाती व तोडली चांगली भेटली तीन माही नाती नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही पिटली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही पिटली मले नाही चांगली भेटली हो एका जनार्दनी मी काशीला गेली एका जनार्धनी तिच्या पैसा मी काशीला गेली आणि देवा विश्वनाथाला शरण आली देवा विश्वनाथाला शरण आली बोला पंढरीनाथ भगवान की जय पार्वती पद हरहर महादेव माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही ना चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही चांगली भेटली